मशीन बंद आहे ना मॅडम तुमचं आता?
नाही नाही, मी सरांसोबतच येऊन वाटलं तर वोटिंग करू शकते ना, कारण का मी माझंही किती वेळ झाला, पाऊण तास व्हायला गेला.
तुमचं आता कुठे ड्युटी आहे?
दोनशे एक मध्ये.
मग तुम्ही तिथेच थांबा, झाल्यानंतर चालू झाल्यानंतर या ना.
मग तेच त्यांना तेच सांगते मी मग.
साडेसहा वाजल्यापासून इथे बसलेलो, साडेसहा वाजल्यापासून थांबलेलो आहे आम्ही. कामाला येणारे लोक येऊन इथून वापस गेले, त्यांनी बॅकअप ठेवायला पाहिजे ना. आमच्याकडून काही नियम तुटले तर तुम्ही बरोबर कायदेशीर कारवाई करता की नाही?
एक मिनिट पुढे गेला तर त्याचं होत नाही, बाकी कसं काय होणार ना?
मग? आणि आम्हाला वेळ वाढूनच पाहिजे, मतदानचा वेळ वाढून पाहिजे ना आम्हाला. साडेसहा वाजल्यापासून इथे बसलेलो, साडेसहा वाजल्यापासून थांबलेलो आहे आम्ही. कामाला येणारे लोक येऊन इथून वापस गेले, त्यांनी बॅकअप ठेवायला पाहिजे ना. आमच्याकडून काही नियम तुटले तर तुम्ही बरोबर कायदेशीर कारवाई करता की नाही?
एक मिनिट पुढे गेला तर त्याचं होत नाही, बाकी कसं काय होणार ना?
मग? आणि आम्हाला वेळ वाढूनच पाहिजे, मतदानचा वेळ वाढून पाहिजे ना आम्हाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.